कोल्हापूरच्या राजकारणाला पडलेलं एक स्वप्न. Kolhapur जिल्ह्यातील नागरिकांनी हे चित्र पाहायला मिळेल आणि इतक्या लवकर पाहायला मिळेल असं कधी स्वप्नातही पाहिलं होतं असं मला वाटत नाही. पण आज ते सत्यात उतरलं असून कॅरम स्पर्धेच्या निमित्ताने सारंगधर देशमुख साहेब व munna MAHADIK साहेब हे एकत्र येऊन प्रत्यक्षात मांडीला मांडी लावून सोबत पालकमंत्री आबिटकर साहेब हे कॅरम खेळताना दिसून आले आणि सर्व राजकारणातील नागरिकांचे, नेत्यांचे डोळे विस्फारले गेले आहेत. यापुढे आणि भविष्यातील येणाऱ्या निवडणुकीमध्ये काही काही चित्र पाहावं लागतंय हे आता भविष्यात येणाऱ्या घडामोडीच आपल्याला समजतील. पण काही सुजाण नागरिकांच्या प्रतिक्रिया यातून कशा पद्धतीच्या येतात हे भविष्यात पाहणं गरजेचं आहे आणि या संदर्भात आपण लवकरच अनेक मतदार बंधू भगिनींच्या प्रतिक्रिया पण घेणार आहोत. मग त्यानंतर आपल्या पुढे सादर होईल हे स्वप्न सुंदर की आणखी काही. आत्ताच्या घडीला मात्र हे स्वप्न सत्यात आलेलं दिसत आहे आणि भूतकाळातील एकमेकाचे विरोधक एकत्र येऊन प्रत्यक्षात आनंदाने एकत्रित बसलेले दिसत आहेत. यातून मतदार